शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या तोंडावर स्टंटबाजी, भाजप नेते पांडुरंग आमले यांचा आरोप. वाशी स्टेशन येथे महाराष्ट्र भवनाचे काम सिडकोच्या माध्यमातून सुरू झाले आहे. काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मंगेश आमले यांनी संथगतीने सुरू असलेल्या कामावर सरकारचे पिंडदान घालत आंदोलन केले होते. महाराष्ट्र भवन व्हावे अशी मागणी महाविकास आघाडी सरकारच्या काळात माजी जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे यांनी केली होती, असा दावा मंगेश आमले यांनी केला होता. भाजप नेते पांडुरंग आमले यांनी पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आरोप फेटाळले. पांडुरंग आमले यांनी सांगितले की वाशी येथे महाराष्ट्र भवन बनावे यासाठी आमदार मंदा म्हात्रे यांनी सतत 10 वर्ष पाठपुरावा केला. तसेच प्रत्येक वेळी त्यांनी या भवनासाठी लक्षवेधी मांडली. मात्र शरद पवार गटाकडून केलेलं पिंडदान आंदोलन हे येऊ घातलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर स्टंटबाजी आहे असा आरोप केलाय.
महाराष्ट्र भवनसारखी शुभ वास्तू आपल्या या नवी मुंबईमध्ये बनत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर 10 वर्षानंतर आणि 10हून अधिक लक्षवेधी घेतल्यानंतर आमदार मंदाताई म्हात्रेंना ही मंजुरी भेटलेली आहे. मंजुरी भेटल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता याचा कामाचा शुभारंभ सुरू झालेला आहे. लवकरच ही वास्तू आपल्या नवी मुंबईत बनणार आहे आणि हे कुठेतरी एक भूषण आहे. राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र भवन बनत आहे आणि या महाराष्ट्र भवनामध्ये आपल्या बाहेरचे विद्यार्थी इथे येणार आहेत, आपले पाहुणे इथे येणार आहेत, त्यांना राहण्यासाठी एक कुठेतरी जागा उपलब्ध करून दिलेली आहे आमदारांनी. आणि अशा चांगल्या कामामध्ये कुठेतरी पिंडदान करून खोडा घालणं चुकीचं वाटतंय. आणि ही चुकीची कामं करताना आंदोलन तुम्ही करा, आंदोलन करताना तुम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करा. आंदोलन कोणाकडे करावे, याचा जाब कोणाकडे विचारावे याची तुम्हाला सगळ्यांना भान राहायला पाहिजे. याचा जाब विचारणं तुम्हाला नक्कीच तुम्ही सिडकोला याचा जाब विचारू शकला असता किंवा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यावर बसून तुम्ही याच्यावरती विचार विनिमय करू शकला असता, पण ते न करता आपण पिंडदान सारखं आंदोलन करता हे चुकीचं वाटतंय आणि त्याचमुळे आम्हाला ही भूमिका मांडणं वाटणं गरजेचं.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.